चिंताजनक. सांगलीतील चांदोली धरणामध्ये एकवीस दिवसात तीन टी एम सीने घट, वीस तलाव कोरडे ठाक. शिराळा चांदोली तालुका शिराळा धरणातून वीज निर्मितीसाठी तसेच शेतीसाठी पाणी सोडल्याने पाणीसाठ्यात घट झालेली आहे. तीव्र उन्हामुळे पाण्याचे बाष्पीभवन होत असल्याचा परिणाम पाणीसाठ्यावर झालेला आहे. गेल्या साडेसहा महिन्यात पंधरा टी एम सी साठा कमी झाला आहे, तर गेल्या एकवीस दिवसात तीन टी एम सीने घट झाली आहे. गतवर्षीपेक्षा हा साठा दोन टी एम सीने जास्त आहे. तालुक्यातील एकोणपन्नासपैकी वीस पाझर तलाव एप्रिलमध्ये कोरडे पडलेले आहेत. चांदोली धरणातून वीज निर्मिती केंद्रातून कालव्यात तीनशे सव्वीस क्युसेकने तर नदीत नऊशे एकोणनव्वद क्युसेकने असा एकूण एक हजार तीनशे पंधरा क्युसेकने विसर्ग सुरू आहे. चांदोली धरणाची साठवण क्षमता चौतीस पूर्णांक चाळीस टी एम सी आहे. उपयुक्त साठा बारा पूर्णांक एकेचाळीस टी एम सी आहे. गतवर्षी एप्रिलमध्ये तो दहा पूर्णांक सदतीस टी एम सी होता, म्हणजे यावर्षी दोन पूर्णांक चार टी एम सी साठा जास्त आहे. पण बाष्पीभवन वेगाने होत असल्याने वेगाने घटही होत आहे. मोरणा धरणातून शेतीला पाणी द्यावं तसंच औद्योगिक वसाहतीच्या पाणीपुरवठ्यात कपात करावी अशी मागणी होते आहे. मोरणा धरणात पस्तीस टक्के, गिरजावडे बावन्न टक्के, कर्जमाई पंच्याऐंशी टक्के, अंत्री खुर्द सत्तावीस टक्के, शिवनी तेवीस टक्के, टाकवे तेहतीस टक्के, कारवे पंचवीस टक्के, रेठरे धरण तीन टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. पाझर तलावातील पाणीसाठा झपाट्यानं कमी होतो आहे आणि तालुक्यातील तीनशे तीस कूपनलिकांनी तळ गाठला आहे. Bureau report, S B N Marathi, Shirala.